बाळ माझा गणवरा परण्या निघाला सकाळी. बाळ माझा गणवरा परण्या निघाला सकाळी. चढे मारुतीची पायरी, वाहे मारुतीला पाणी. चढे मारुतीची पायरी, वाहे मारुतीला पाणी. बाळ माझा गणवरा परण्या निघाला दुपारा. बाळ माझा गणवरा परण्या निघाला दुपारा. त्याच लिंब लोण करा जायाचा परगावा. त्याच लिंब लोण करा जायाचा परगावा. बाळ माझा गणवरा परण्या निघाला सायंकाळी. बाळ माझा गणवरा परण्या निघाला सायंकाळी. मानाची वरमाई टाके लिंबू नारळ उतरुनी. मानाची वरमाई टाके लिंबू नारळ उतरुनी. रुसली वरमाई तीच रुसन वंगाळ. रुसली वरमाई तीच रुसन वंगाळ. मैना नवरी मागे मामाला आंदन तांब्याचं गंगाळ. मैना नवरी मागे मामाला आंदन तांब्याचं गंगाळ. मांडवाच्या दारी असा नवरीचा मामा उपाशी भर. मांडवाच्या दारी असा नवरीचा मामा उपाशी भर. माझ्या मैनाच्या लग्नाची त्याच्या माग तारांबळ. माझ्या मैनाच्या लग्नाची त्याच्या माग तारांबळ. बाळ माझा नवरा परण्या निघाला परदेशी. बाळ माझा ग नवरा परण्या निघाला परदेशी. काशीच्या विश्वनाथा तू राहा त्याच्या पाठीशी. काशीच्या विश्वनाथा तू राहा त्याच्या पाठीशी. मांडवाच्या दारी जरा थांबवा ग गाड्या. मांडवाच्या दारी जरा थांबवा ग गाड्या. नवऱ्या बाळाच्या बहिणी नेसतात ग साड्या. नवऱ्या बाळाच्या बहिणी नेसतात ग साड्या. मांडवाच्या दारी वधू माय ग उपाशी. मांडवाच्या दारी वधू माय ग उपाशी. कन्यादानाच्या दिवशी तिने धरली एकादशी. कन्यादानाच्या दिवशी तिने धरली एकादशी.